आज आपण आपल्या किचनमध्ये करतोय शेवग्याच्या शेंगेची रस्सा भाजी. पण थांबा थांबा, ही रस्सा भाजी आपण कुकरमध्ये न करता चक्क कढईमध्ये शिजवून घेणार आहोत. कारण कुकरमध्ये पौष्टिक तत्व हे नष्ट होण्याची शक्यता असते, पण कढईमध्ये आपण पारंपरिक पद्धतीने जर ही भाजी बनवली तर तिचे सर्व पोषक तत्व आपल्या शरीराला मिळतात. अहो, पूर्वीच्या काळी कुठे होता कुकर? सगळ्या भाज्या अशा कढईमध्येच होत होता आणि पूर्वीच्या काळी जास्त करून कुकरचा वापर हा फक्त आणि फक्त वरण भातासाठी करण्यात येत होता. तर आज आपण सुद्धा पारंपरिक पद्धतीने, वेळ थोडा लागेल पण आपली पौष्टिक भाजी मात्र तयार होईल. तर सर्वात आधी तर आपल्याला लागेल शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगा बाजारातून व्यवस्थित मस्तपैकी घेऊन यायच्या आणि त्यांना मीडियम साईजमध्ये कट करून त्यांची अशा प्रकारे साल काढून टाकायची. संपूर्ण साल व्यवस्थित काढून झाल्यानंतर आपल्या शेंगा भाजीसाठी तयार आहेत. आता आपण डाळ घेतलेली आहे तुरीची थोडीशी, ती 10-15 मिनटासाठी भिजत ठेवूया. कढईमध्ये तेल घालून घेऊया आणि कढईमध्ये एक मोठा कांदा चिरून टाकूया. कांदा जरा व्यवस्थित परतत आला की त्यामध्ये किसलेलं आलं घालून घेणार आहे. आलं कांदा व्यवस्थित परतून झाला की त्यामध्ये एक टमाटर आपण बारीक चिरून घालूया. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचेत, व्यवस्थित शिजवून घ्यायचेत. आता हे सगळे शिजले की आपण त्यामध्ये शेवग्याच्या शेंगांचे तुकडे घालून त्यामध्ये भिजवलेली तूर डाळ घालून घेऊया आणि परत एकदा मस्तपैकी परतवून घेऊया. आता आली मसाल्याची बारी. आता मसाले मोजकेच पडणार यात. हळद, आवडीनुसार तिखट आणि चवीनुसार मीठ झाले, इतकेच काय ते मसाले. आपल्याला शेवग्याच्या शेंगेची मूळ चव घालवायची नाही आहे अतिरिक्त मसाले वापरून. तर ह्यामध्ये मी 2 चम्मच भरून शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट आणि हिरवीगार कोथिंबीर मस्तपैकी परत एकदा परतून घ्यायची. आता हे सर्व जिन्नस आपले व्यवस्थित परतून झाले की आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे, म्हणजे जितकी ग्रेव्ही आपल्याला करायची त्यानुसार आपण पाणी घालून घेणार आहोत. आता ही मला रस्सा भाजी बनवायची होती म्हणून मी तिच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी घालून घेतलेलं आहे. आणि हा रस्सा ना एक नंबर लागतो. याच्यामध्ये जर तुम्ही भाकरी चपाती काही कुस्करून खाल ना, खूपच चवदार लागते. झाकण ठेवून आपण ही रस्सा भाजी मस्तपैकी शिजवून घेतलेली आहे. आपली शेवग्याच्या शेंगेची रस्सा भाजी तयार झालेली आहे बरं का. आणि डाळसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे, कुकरशिवाय शिजली आहे डाळ माझी. बघा, व्यवस्थित अशी रस्साभाजी तयार झालेली आहे. तिला अजून 5 मिनटं मी शिजवून घेतले आणि मस्तपैकी चमचमीत अशी मूळ चव शेवग्याची काय असते हे तुम्हाला कळून येईल ह्या रस्साभाजीमध्ये. जास्तीच्या मसाल्याचा वापर न करता चमचमीत चवदार अशी शेवग्याच्या शेंगेची रस्साभाजी तयार आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्या तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.